maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
संजय वाघेरेला मतदान करणार. आपला पक्ष शिवसेना ठाकरे गट ते होते, ते पहिले गेले, आता पक्षात जे आहेत तेच.
शिवसेनेचे आप्पा बारणे पण आहेत.
ते शिंदे गटातले, ते नाही चालत आम्हाला. आपलं उद्धव ठाकरे, फक्त बाळासाहेब ठाकरेंचे.
10 वर्षे आपल्याला मावळचे खासदार आहेत.
ते सोडा हो, ते झाले. ते पहिले आमचे गजानन बाबर साहेब खासदार होते, पण त्यांच्याकडे हिसकून त्यांनी केलेलं, ते नाही चालत आम्हाला. आता संजोग वाघेरे फक्त.
तुमची पसंत?
संजोग वाघेरे, उद्धव ठाकरे गटाचे आम्ही लोक.
ठरलं का?
शिवसेनेचे माणूस आम्ही बघा. हां.
ठरलं का तुमचं?
ठरलं, ठरलं पक्का. एक नंबर निवडून येणार म्हणजे संजोग वाघेरेच, बस.
मावळ लोकसभेमध्ये निवडणुकीत आपण कोणाला पसंती करणार आहे?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
मशाल.
मशालला?
हां.
धनुष्यबाण नाही?
नाही.
धनुष्यबाणला विसरणार आहेत आता?
गद्दार आहेत ते.
गद्दार आहेत धनुष्यबाण. मग आपण ज्या ठिकाणी
पुढचं काही बोलायचं नाही, गद्दार आहेत ते, त्यांना मतदान नाही करायचं. उद्धव
बाळासाहेब ठाकरे यांचं निशाणी हे धनुष्यबाण आहे.
नाही.
नाही आहे?
नाही, मशाल.
मशाल.